चूक जर मी केली तर तोंडावर फेकून जातील माझ्या. आणि पण काय होते, हा गळा खूप आहे, आधी दाखवायला हवा तुम्ही रिपेअर केला डिझाईन करू शकतो, थोडीशी मेहनत लागते. काही कर बाबा पाठवून दे म्हणल्यावर त्यांनी
उलटं केलेलं, हे इकडून वरती उचकलेलं आहे आणि हे समोरून
मला हवं होतं तो म्हणजे कसं होतं वाटत होतं, बिघडला तर काय करायचं. कारण हा एक टॉप शिवलेला आहे, हे पण खास, आणि खाली घेरदार प्लेनमध्ये पिंक असेल किंवा असं वेगवेगळे पॅटर्न येतात शिवायला. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. साडीवरचा हेवी वर्क रेडीवाला ब्लाऊज आलेला आणि शिवून घेतला त्यांनी. माझ्याकडे थोडंसं ह्याचं पॅचअप करायला आणलं, तर हा पूर्ण गॅप आहे इथे. तर मी तुम्हाला लेस दाखवते ह्याची, कारण रेडी ह्याच्यामध्ये गड काय होते, हा गळा खूप पसरट ठेवतो, बऱ्याच जणांना पसरट गळा नको असतो, तर ते टेलरांनी असं केलं आहे, तर दुसरीकडे हे केलेलं आहे डिझाईन. मग काय करायचं, तुमच्याकडे जेव्हा कस्टमर आले तर मी मार्केटला गेले, परफेक्ट असा हा मॅचिंग लेस घेतला आणि हा पूर्ण इकडे लावून घेतला, इकडे मागे लटकन हे सगळं व्यवस्थित केलं आहे. आणि ह्याच्या खाली आंब्रेला शिवलेला आहे आणि काहीतरी वेगळं पॅटर्न करण्यासाठी, पण त्याच्यामध्ये गडबड खूप मोठी झाली होती. ज्यांच्या हे केलेलं, हा जो खालचा आहे आधी दाखवायला हवा तुम्ही रिपेअर केल्यावर दाखवा मला. जो खालचा आहे ना मध्ये असा एकदम लोंबत होता आणि साईडने सगळं हे होत होतं. तर तुम्हाला लक्षात येईल, हा इथं जॉईंट केला आहे, परत इकडं जॉईंट केलेलं, इकडं जॉईंट केलं आहे, म्हणजे इतकं वर उचललं होतं की ते विचारू नका, एकदम वर उचललं होतं. तर पैसे तर भरपूर घेतलेत, फेमस टेलरांकडे शिवलेलं आहे, नाव नाही माहिती मला पुण्याला. तर अशी गडबड झाली, परत घेऊन गेले की ते लोक उभे पण करत नाहीत, हे प्रकार असतो. आम्ही घरातून शिवतो, तर हा पूर्ण सेटच खराब झाला सारखा झाला होता. पण मी म्हटलं ठीक आहे, आपण करून बघूया. येतो सूट येतो.
ते हिरवाच घाल सांगते.
ಹಾಂ, ಮತ್ತು ನಾನು ನಿಮ್ಗೆ ಅಂದಿಲ್ಲ ಏನಾರು ಕೇಳಬೇಕು ಡಿಸೈನರ್ ಇದು ನಾವಿ.
हां, हिरवाच घाल सांगते.
ಹಾಂ,
बघू ह्याचा, हे बघू.
ದಮ್ರಿ ತೋರಿಸ್ತು. ಇದು ಪೈಲ ನೋಡ್ತೀರಿ, ಅವು ನೋಡೋದು ಗರಜ್ ಅದ ಇಲ್ಲಲ್ಲ ಅದ.
नाही, हे बघते ना बाई.
ಹಾಂ, ಅವಕ್ಕೆಲ್ಲ ವರ್ಕ್ ಮಾಡಿ ನೋಡ್ರಿ. ಆ ತಕ್ಕ ನಾ ಇದ್ರ ಇದ್ರದ್ದು ಉಳ್ದದ ಥೋಡೆ ಲೈಟ್ ಹಸ್ರಿ ಆ ಕಡೆದು
करते. नको.
पटकन पटकन दाखवते. खूप हेवी आहे ह्याला. असं कधी गॅप असेल तर असं लेस घेऊन हे करून व्यवस्थित डिझाईन करू शकतो. थोडीशी मेहनत लागते त्याला, बाकी काहीच नाही. आणि अशी मी फक्त हे रिपेअर केलं आहे.
ते मी दाखवायचं. खूप हेवी वर्क आहे, ह्याला शिलाई डबल घेतात आणि शिवताना खूप त्रास होतो. पण हा जो गळा आहे ही गडबड करायची नाही, कारण हे नशीब लेस सेम मिळालं आणि मी ज्यांच्याकडून मटेरियल आणते त्यांचं खूप डोक्याला काही कर बाबा पाठवून दे म्हणल्यावर त्यांनी काल पाठवलं. मी स्वतः आणि हे लेस थोडेसे कॉस्टली येतात कारण हे हाता आणि तुम्हाला आतून दाखवते, हे पूर्ण लेस मी हाताने लावले. तुम्ही बोलतील कलर हा वेगळा आहे, इथून दिसेल, पण हां ह्याला जो आहे मॅचिंग तोच धागा वापरला आहे. ह्या बाजूने दाखवते, हे असं पूर्ण व्यवस्थित रिपेअर केलं आहे, झाला आहे तरी. आणि इकडचा हा आणि इथला आणि लटकन त्याचे मेन समोरचा गळा दाखवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की समोरचा गळा हा जो गॅप आहे तो जास्त होता. शक्यतो जेव्हा आपण शिवतो तेव्हा हे पाहायचं किंवा इथं कुठं तर टक्स घेऊन हे कवर करता येतं. मला वाटतं मी एक शिलाईचा व्हिडिओ केला आहे सविस्तर, त्याच्यावरती त्याच्यात सांगितलं की कसं शिवायचं. ही गडबड कधी करायची नाही, नाहीतर ब्लाऊजचा पूर्ण लुक जातो. मेन म्हणजे खूप टिकली हे हेवी आहे ब्लाऊज एकदम. इथं जरदोशी नाही ह्याच्यामध्ये, टिकली आणि मणी वर्क आहे आणि एम्ब्रॉयडरी आहे थोडीफार. हँडवर्क आहे की मशीन वर्क आहे? नाही, मशीन वर्क आहे, मशीन वर्क आहे. हे स्टॅच्यूला घालते आणि मग दाखवते. हिंग शरीर हे इकडे म्हण. ह्यात गडबड काय झाली होती थांबा त्यांचा आवाजाने ऐका. हा जो आंब्रेला आहे ना तो पूर्ण पुढे कमीत कमी मला वाटतं इतका तरी खाली उतरला होता आणि हे इकडेच ह्या बाजूला उचकला होता. मग ह्याला जॉईंट केलं, मेन कपडा पण मिळत नाही आणि कॉस्टली आहे ना, कितीच आहे
नाही एवढं लक्षात सगळं एकदम घेतलेलं.
पण महागच आहे.
हां, पण हे सगळं उलटं केलेलं, हे इकडून वरती उचकलेलं आणि हे समोरून पूर खाली केलेलं, मागून पुढे साईज.
हां खाली येत होता. ॲक्च्युली आंब्रेलामध्ये हा प्रकार होतो पण खूपच झाला होता, म्हणजे समोरून मला वाटतं 45 होता आणि साईडने 38 होता ते टोणा. ह्या बोलतात की आधी त्याला हवं होतं तो, म्हणजे कसं होतं रिपेरी केलं आहे, हे ब्लाऊजला पण केलं आहे, म्हणजे माझा हात लागला आहे ह्याला, ते चालेल. कसं वाटतं आता घातल्यानंतर कळणार तो. पण हे लेस आणि ही गडबड बिलकुल करू नका, टेलरांना रिक्वेस्ट आहे माझी, कारण हे
हां, हे काहीच नव्हतं, त्यांनी डिझायनरला असं शिवायला नाही पाहिजे होतं, पण त्यांनी चुकीचं शिवला.
हां
पण ठीक आहे, सुरेखाने केला बरोबर.
म्हणजे हां सगळंच गडबड होतं आहे, कारण आणि रिपेरी करायला खरंच सांगते वेळ खूप जातो. शिवणं इजी आहे, रिपेरी करणं खूप मुश्किल आहे. हे आंब्रेलाला तर <laughs> मी त्यांना वेअर करून खालून असं कात्रीने कापले, माझा जीव नुसता खालीवर खालीवर, नाही झाला व्यवस्थित, बिघडला तर, कारण हा कपडाही भेटत नाही. मी फोटो पाठवला तो बोले भेटेल, पण हां डाय केलेला कपडा चांगला आहे क्वालिटीचा.
डाय केलेला, डाय केलेला कपडा.
सरळ त्यांना तो परकर हे केला आणि खालून पटपट पट कट केले, पण कट करताना मलाच वाटत होतं बिघडला तर काय करायचं, कारण परत आणू शकत नाही आणि हा कपडा लवकर भेटणार नाही. पण ठीक आहे, नेहमी करते म्हणून तो एक विश्वास नव्हता, म्हणून आंब्रेलामध्ये नेहमी लक्षात ठेवा, कॉर्नर व्यवस्थित आल्याशिवाय आंब्रेला लुक पूर्ण जातो, नाहीतर एकतर त्याच्याकडे नेलं नव्हतं तुम्ही रिपेरीला.
तो नाही बोलला, तो असंच असतं सांगतो.
आता हे नेऊ, आता वेळ नाही आहे, नाही तर नेऊन दाखवलं असतं. असं नसतं, म्हणजे थोडंसं होतं पण खूप जास्त झालं होतं.
त्यांनी खूप केलेला, पण तो त्याची चूक कशाला मान्य करेल?
पण आपल्याला खूप म्हणजे पूर्ण लुक जात होता, तो पूर्ण बेकार दिसत होतं. हेही मी तुम्हाला सांगते. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुमच्या ॲक्च्युली आधीचा खरंच व्हिडिओ घ्यायला होता, माझ्या डोक्यात आलंच नाही. म्हणजे असा पूर्ण बिघडलेला डिझायनर सेट मी रिपेअर केला. जाऊ दे, ज्यांचा आहे त्यांनी सांगितलं बस झाला.
<laughs> आधी आणि नंतर करायचं राहून गेलं.
नाही नाही रॉंग, नाही नाही लक्षात नाही आला. आता मी शूट कशासाठी घ्यायला लागले की हा असा टेलरांकडून होता, माझ्याकडून पण होत असेल, पण इतकी चूक जर मी केली तर तोंडावर फेकून जातील माझ्या, कोणी घेऊन नाही जाणार.
अगं बाई, नवरीच्या आईचे ड्रेस चुकवले.
<laughs> आधीचे सगळं जो घागरा रिपेअर केलेला दाखवला, त्याच्यानंतर हा एक टॉप शिवलेला आहे, हे पण खास लग्नासाठीच आहे. आणि कलर हा तुम्हाला जवळून दाखवते, हा असा आहे. लांबून थोडासा व्हिडिओमध्ये वेगळा येतो कारण बॅकग्राऊंड आणि ते सेम आहे, पण खूप छान बसला आहे. ह्याचा गळा तुम्हाला असं पाहिल्यानंतर डीप वाटत असेल, पण ही डिझाईनच अशी, हे जे असं आणि असं कर्व आहे ना, हा व्यवस्थित बसतो. हा उंचीला जर तुम्ही गळा विचारले तर 8.25 आहे, पण हा इथपर्यंत तरी 6चा असतो. हा असा घेतलेला हा खूप सुंदर बसतो, पण अंगावरचा माप जेव्हा घेतो त्यानुसार हे शिवावं लागतं, नाहीतर खूप डीप घेतलं तर अनकम्फर्टेबल वाटू शकतं. हे सांगते, हा कपडा घेतलेला असा वर्कवाला आहे, त्यांनी ज्यांचा आहे त्यांनी शिवायला दिले. ह्याच्याखाली पटियाला आहे, घागरा आहे की का आहे मलाही माहिती नाही, की घेरवाला प्लाझो आहे. मला फक्त हा टॉप दिलेला, ह्याच्याखाली आयडिया नो आयडिया काय हे करणार आहे, पण खूप सुंदर दिसतोय. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन मागे हे असल्यामुळे ते तसंच दिसतंय. आता ॲक्च्युली ह्याच्या मागे अगर ब्लू किंवा ब्लॅक काही असं कलर असताना तर खूप छान दिसलं असतं असं मला वाटतंय. बघूया, मी ट्राय करते आतल्या रूममध्ये. हा आता मी मशीनच्याच बाजूला ठेवलं आहे, तर तुम्हाला कॉम्बिनेशन लक्षात येईल ह्याचा. सेम बघू नका कारण डम्मीचा आणि ह्याचं मापाचा खूप फरक आहे, पण खूप सुंदर दिसतंय. अशामध्ये आपण घेऊन टॉप म्हणजे बनवला आणि खाली घेरदार प्लेनमध्ये पिंक असेल किंवा ग्रीन असेल, कुठल्याही ह्याला जो कलर सूट होतो तसा तुम्ही जरा खाली घागरा ते हे केलं तर कॉम्बिनेशन खूप छान दिसतं आणि स्वस्तमध्ये बसतात हे ड्रेसेस. तुम्ही जरा बघायला गेलं तर हे ड्रेसेस खूप महाग असतात, पण असं हे ड्रेसेस अगर आपण असं कपडा घेऊन डिझाईन केलं तर खूप सुंदर बसतं आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि बॅकला कसं ते हे दाखवते, मागे असं आहे आणि हे बघा मागे असं आहे आणि स्क्वेअर गळा आहे, तर हा असा आहे. आता ह्याच्यात व्हिडिओमध्ये तुम्हाला ते डीप वाटत असेल पण परफेक्ट फिटिंग बसतं. हा फिटिंग चांगला बसला तरच हा लुक चांगला दिसतो, नाहीतर अदरवाईज हा बिलकुल चांगला दिसत नाही, हेही मी तुम्हाला सांगते. ट्रायल करा, नेहमी वापरत असतील तरच असे ड्रेसेस शिवून घ्या, नाहीतर शिलाई परत हे ह्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. मी ह्याला थोडं सेट करते.
तर अशा पद्धतीने हा पूर्ण टॉप शिवून झाला. आधीचा ह्याचा जो घागरा म्हणजे दाखवला तो आधी शिवायच्या आधीचा दाखवायला हवा होता, पण तो मला शक्य नव्हता. पण शिवल्यानंतर दाखवलं ठीक आहे, अदरवाईज आपण रिपेरीही करून दिलं, त्यातही पैसे भेटतात आणि कस्टमर खुश होतात, हे लक्षात ठेवा. अजून एक गोष्ट सांगायची होती, तुमच्या लक्षात येत असेल, मागे कलर बॅकग्राऊंडला कसा आहे त्याच्यावरून हा पुढचा जो मेन बेस आहे तो व्यवस्थित असला तर हा समोरचा ड्रेस चांगला उठून दिसतो. तुम्ही तेच ते मेन सेम कलर झाला होता तर त्यात तो लुक बिलकुल दिसत नव्हता. कॉम्बिनेशन हे सगळं पाहणं खूप गरजेचं आहे. ओव्हरऑल हा ड्रेस खरंच सांगते खूप छान दिसतोय. ह्याच्यात तुम्ही ब्लाऊज पण शिवून घेऊ शकता. आता मला विचारावं लागेल हे कुठून घेतलं आहे कपडा काय, मी काही विचारलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने हा ड्रेस शिवला आहे. बट असं वेगवेगळे पॅटर्न येतात शिवायला. अगर असे पॅटर्न आम्ही नाही बोललो तर आम्हाला कोणी विचारणार नाही. जे पॅटर्न येते तशा पॅटर्नमध्ये शिवून द्यावं लागतं. पाहिल्यानंतर एकदम छान दिसायला लागलं आहे. असं अगर तुम्ही सगळे जे आता लेटेस्ट फॅशनमध्ये ते सुद्धा शिवले तरच तुमच्याकडे कस्टमर येतात, हे सांगते. नाही तर फक्त आपणाला हवं तसं आपण म्हणलो तर शक्य नाही होत, कस्टमर तुटला जातो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीही लक्षात ठेवा. नवीन नवीन जसं अपडेट चेंज होतात सगळ्या गोष्टीमध्ये, ह्याच्यातही होतात, तर तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करा, स्वतः ट्रायल करा. घरामध्ये साध्या कपड्याचा आहे तो शिवा. मी असा टॉप माझ्या मुलीसाठी दिवाळीत शिवला होता, त्यामुळे मला हा शिवताना इझी गेला. एवढा अवघड नाही आहे, पण कुठंतरी भीती वाढते आणि कपडा खराब झाला तर आपण काहीच करू शकत नाही, कारण हा कपडा आपल्याकडे नसतो आणि आणणार कुठून. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा टॉप कसा वाटला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.